सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज मी निकाल वाचलेला नाही पण मला असं सांगण्यात आलं की त्यावर त्यांनी काही फारसं भाष्य केलेलं नाही फक्त निवड अवैध आहे असं एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे असेल सर्वांचं बहुमत म्हणून पक्ष देणे अयोग्य आहे का अशी भूमिका आपली महाविकास आघाडी असताना शिवसेनेबद्दल होती आता काय सांगा नाही कळलं नाही म्हणून आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणं अयोग्य आहे अशी भूमिका आपली महाविकास आघाडी असताना शिवसेनेबद्दल होती आता हे काय अयोग्य आपली नाही सुप्रीम कोर्टाची होती की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की एखाद्या पक्षाचे आमदार जर इकडे तिकडे गेले तर त्यांच्या मागे पक्ष जाणं योग्य नाही पक्ष पक्षाच्याच जागे राहतो आमदार येत असतात जात असतात त्यामुळं सुप्रीम कोर्टाने हा निर्णय सुभाष देसाई यांच्या केसमध्ये दे दिलेला आहे जो न्याय शिंदेंना दिला होता पत्रतेबाबत तोच न्याय आता राष्ट्रपतीला भेटेल असं चर्चेला जात आहे कारण कालचा न्याय जो आहे तो शिवसेनेने दिला होता तो राष्ट्रपतीला भेटला नाही तर विधानसभेचे अध्यक्ष न्याय देणार आहेत त्यांनी आमच्याकडून आम आमचं म्हणणं ऐकलेलं आहे त्यांनी आता न्याय देण्याची कधी म्हणजे पंधरा तारखेपर्यंत हे आहे त्याविषयी ते त्यांनी न्याय देण्याच्या आधी काही मतं व्यक्त करणं योग्य वाटत नाही मला पण सुप्रीम इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एक निर्णय दिलेला आहे आमची अपेक्षा आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांच्यासमोर जे मुद्दे मांडले गेले त्याचा स्वतंत्र कोणत्याही बाहेरच्या झालेल्या निर्णयाचा आधार न घेता त्यांच्या सदसद सत्सद्बुद्धीला स्मरून त्या निकाल येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि राष्ट्रवादी आणि उगत असूर या असं सूत्रांची माहिती आहे की असं नाव आणि चिन्ह मिळते जेव्हा मागितलं जात आहे सर मी इथंच आहे कर्जतला दिल्लीला पवारसाहेब त्याचे निर्णय करत असतील तर ते त्याप्रमाणे मला माहीत नाही की काय निर्णय झालेला आहे किंवा काय त्यांनी हे केलं आहे काल रात्री आमची फोनवर थोडी चर्चा झाली पण आपण म्हणताय त्या बाबतीत नक्की काय हे आज मला सांगता येणार नाही आजी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आजी एक काय नाही नाही कोणाची मत नाही मागवली. आजी दादांचे पण लोक उत्साहाने मोबाईलवर प्रचंड सूचना करतायत आहेत. एक जुना व्हिडिओ व्हायरल होतोय. दम असेल तर पक्ष काढा असं त्यांनी शिंदंना सांगितलं. तुमच्या तिम्मत असेल तर तुमची तिम्मत असेल तर पक्ष काढा. आता तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतोय. काय सांगा तर लोक बघून लोक मत ठरवतील ना त्याची तुमच्यावर जसा त्याचा परिणाम झाला आहे त्या व्हिडिओचा तसं सगळ्यांच्यावर होईल अशी अपेक्षा आहे राज्यसभेवर जाण्यासाठी झुजबूज चालू आहे अजित पवार गटामध्ये छगन भुजबळ सुद्धा आग्रही आहेत राज्यसभेवर जाण्यासाठी एकंदर म्हणजे अंतर्गत संघर्ष आता टिकेला पोहोचला आहे मराठा ओबीसी समाजाच्या भूमिकेवरून छगन भुजबळ मागे नाही नाही छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीत दुसऱ्या त्यांच्या मित्रपक्षाच्या एका आमदाराने केलेलं विधान जे आहे ते आ, सरकार कसं चाललं आहे याचं ते एक उदाहरण आहे आणि अशा आमदाराला मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्यमंत्री यांनी काही समज दिली आहे असंही आमच्या वाचनात कुठं आलेलं नाही त्यामुळं बघू आता कसं आहे ते तर राष्ट्रवादी भवनावर पण अजित पवार गटांचा दावा होतोय ते राष्ट्रवादी भवन आहेत बांधलेले का बघू आता काय काय होणार आहे ते ले ले काई काई रहे मला माहीत नाही ते काय करणार आहेत तुम्ही त्यांच्याकडून विचारून मला जर सांगितलं तर बरं होईल <laughs>